ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शेतकऱ्यांना मिळणाऱ्या फळबाग लागवड योजनेचे अनुदान व इतर समस्यांसाठी संभाजी ब्रिगेडने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. 2024-25 थकीत अनुदान मिळावे, पावसामुळे झालेल्या फळबागांसाठी नुकसान भरपाई मिळावी, तसेच थकीत असलेला पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून जनआंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महानगर प्रमुख शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनल दास, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष कदम, शहराध्यक्ष मनीषा कोळी, शेखर भोसले, संतोष सुरवसे, सिद्धाराम सावळे, सतीश वावरे आदी उपस्थित होते.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन निवेदन देण्यात आलंय की भाऊसाहेब फुंडकर फळ योजना आहे, त्या योजनेचं 2024 ते 2025 या वर्षाचं अनुदान अजूनपर्यंत दिलेलं नाही. ते या नुकसान भरपाईनं जे फळ लागवड जी केलेली आहे, नुकसान झालेलं आहे, त्यात फळबागा पूर्ण गेलेले आहेत आणि त्यात अजून पहिलं जे त्यांनी जे अनुदान दिलेलं आहे ते एक रुपया बी मिळाला नाही. त्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. भाऊसाहेब खोंडकर फळबाग उत्पादन योजना जी आहे, तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फळबागा लागवडीसाठी अनुदान मिळत असते. या अनुदानासाठी शेतकऱ्यांनी फळबागांसाठी स्वतःजवळचे पैसे गुंतवणूक करून भरपूर कष्ट घेतलेला आहे आणि 2024-25 या वर्षाचं जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना अद्याप देखील मिळालेलं नाहीये. यावर्षी सोलापुरात त्याच पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पाऊस भरपूर झालेला होता आणि या पावसामुळे फळबागा ज्या आहेत त्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आधीच अनुदान मिळत नाहीये, पुन्हा त्यात फळबागांचं नुकसान झालं, ती नुकसान भरपाई पण शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. त्यातच अजून पीक विम्याचा जो विषय आहे, तर तांत्रिक अडचणींमुळे शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळत नाहीये. अशा सर्व अडचणींमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडल्यासारखं झालेलं आहे. म्हणून आज संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या भाऊसाहेब खोंडकर योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांचं अनुदान थांबलेलं आहे याच्यासाठी तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा. कारण कृषी अधिकाऱ्यांकडे गेले असता कृषी अधिकारी निधी नाही असे सांगून टोलवाटोलवीचे उत्तर देत आहेत. म्हणून लवकरात लवकर अनुदान उपलब्ध करून द्यावे. त्यानंतर पीक विम्याच्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या अडचणी दूर करून शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा आणि जे पावसामुळे नुकसान झालेलं आहे तर त्याची नुकसान भरपाई सुद्धा द्यावी, यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि हे सर्व जर समस्या नाही सोडवल्या गेल्या तर शेतकऱ्यांसहित संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून जन आंदोलन करेल असा या ठिकाणी इशारा देण्यात आला आहे.